नमस्कार. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आनंदाची बातमी आहे. तुम्ही जर ऑगस्टमध्ये अर्ज केला आहे आणि तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जर तुम्ही अर्ज जुलै किंवा ऑगस्टमध्ये केला असेल आणि तुमचा अर्ज मंजूर असेल तर तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये तीन दिवसात भेटणार आहेत. एकोणतीस ऑगस्ट, तीस ऑगस्ट आणि एकतीस ऑगस्ट पर्यंत तुम्हाला तीन हजार रुपये जमा होतील. तसेच अनेक महिलांच्या खात्यावर देखील एकोणतीस ऑगस्टपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि जर तुमचा अर्ज मंजूर असेल तरच तुम्हाला पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. तसेच तुमचे आधार कार्डला बँक सीडिंग असणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आणि जर तुमचे आधार सीडिंग नसेल तर आधार सीडिंग करून घेणे गरजेचे आहे, तेव्हा तुम्हाला पैसे जमा होणार आहेत. तसेच जर तुमचे आधार सीडिंग आहे आणि जर मेसेज आला नसेल तर तुमच्या बँकमध्ये जाऊन बॅलन्स चेक करू शकता. कधीकधी मेसेज येत नाही, त्यामुळे बॅलन्स चेक केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल पैसे जमा झाले की नाही. तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या माहितीसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून अशा नवनवीन माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.